आज आपण बनवतोय डाळ वांग. डाळ वांग बनवण्यासाठी मी आधी वांगी अशी कापून घेतली आहे. कापल्यानंतर ती पाण्यात टाकायची आहे, जेणेकरून त्याचा थोडासा कडवटपणा निघून जाईल. वांगी अशी सगळी कापून झाल्यावर कुकरमध्ये एक अर्धी वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे आणि वांगी घालून घ्यायची आहे. वांगी घातल्यानंतर ती स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे. एक दोन पाण्याने धुवायची आहे, कारण वांग्याचा कडवटपणा गेला पाहिजे. वांगी धुवून झाल्यानंतर त्याच्यात एक वाटी पाणी घालून कुकर लावून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ फार अशी शिजवायची नाही आहे आपल्याला, वरणाला जशी आपण डाळ शिजवतो तशी नाही शिजवायची आहे. आता एका कढईत आपण शेंगदाणे घेऊन शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर त्यात लसूण आणि शेंगदाणे छान असे बारीक खलबत्त्यात बारीक करून घ्यायचे, मिक्सरमध्ये नाही करायचे, जेणेकरून तुमची भाजी छान होईल. मिक्सरमध्ये केल्यानंतर ती थोडी गोडसर अशी लागते. एका कढईत तेल टाकून आपण ते जिरे टाकून घेतले. त्यानंतर त्यात टाकायची लाल चटणी आणि हळद. लाल चटणी टाकल्यानंतर शेंगदाण्याचा कूट आपल्याला 1-2 सेकंदाच्या आतमध्ये टाकून घ्यायचा आहे, कारण आपली चटणी जळू शकते. शेंगदाण्याचं कूट परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात टाकायचं आहे थोडंसं पाणी. पाणी टाकून थोडासा मसाला शिजून द्यायचा आहे. मसाल्याला छान असं तेल सुटलं की आपले वांगी आणि डाळ जी आपण शिजत घातली होती ती त्यात टाकून घ्यायची. पण मसाल्याला तेल सुटून द्यायचं आहे आधी. आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे, आता त्यात टाकून घेऊया वांगी आणि डाळ. नंतर त्यात टाकायचं आहे आवश्यकतेनुसार पाणी. पाणी टाकून भाजीला अशी छान एक उकळी आणून घ्यायची आहे. या भाजीला फार काही जिन्नस लागत नाही, त्यामुळे घरात नुसती वांगी असली तरी आपण ही भाजी करू शकतो. खानदेशात प्रत्येक घरात ही वांग्याची भाजी होते, नक्की होते. थोडंसं मीठ टाकून आपण ह्या भाजीला उकळी आणून घ्यायची. माझा मीठ टाकतानाचा व्हिडिओ मिस झाला आहे, पण तुम्ही मीठ नक्की टाका. तर तयार झालं आहे आपलं मस्तपैकी असं डाळ वांग. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल, like, share and subscribe. Thank you.